कॅबिनेट पद मिळालं नसल्यामुळे अजित पवार गट आणि शिंदे गट काहीशी नाराज झाले असं वाटतंय का मला असं वाटतं की शिंदे गट आणि आदिदादा गट नाराज असण्याचं कारण अजिबात नाही आहे आणि आमची महायुती महाराष्ट्रामध्ये मजबूत आहे बळकट आहे मागणी सगळ्यांची असते ही सगळ्यांच्या मागण्या तुम्हाला होत नाही आहे मी लोकसभेत सीट मागितली तुम्हाला सीट मिळाली नाही तरी मी माझी नाराजी बाजूला ठेवून मी मायुतीमध्ये राहिलो आणि काम केलेलं आहे त्यामुळं गोष्टीवर काय दोन अडचणी असतात नाराजी अजिबात नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अजितदा मंत्रीपद देण्याचं मान्य केलेलं आहे त्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्र्यांची मागणी करीती आहे किंवा मंत्रिपदाची चर्चा करू शकता घे विधानसभा निवडणुकीमध्ये आरपीआय मागणार आहे विधानसभेमध्ये एकतर मागे देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत चर्चा झाली होती आणि लोकसभेला आम्हाला एक जागा मिळाली नाही त्यामुळं आम्हाला काहीतरी आठवत जागा मिळाल्या मागणी आहे पण आता सगळे मित्र पक्ष आपल्याला सोबत आहे तिथे मित्र आपला मोठा पक्ष आहेच आहे शिवसेना एकनाथ शिंदेजी आहे अजित आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस आहे आमचं आर पी आय आहे माधव साचर आहे सदाभाऊ आहे विनय गोरे आहे मान्यवर जे आहेत ते या महायुक्त मध्ये आहेत त्यामुळं आरपीआय आठ दहा जागा मिळाव्यात त्याच्यामध्ये मागणी आहे चर्चेतून काही जागा थोड्यात होतील पण यावेळेला विधानसभा काही जागा लढायच्या आणि निवडून आणायचं असा आम्ही निर्धार आहे आणि जरी लोकसभेमध्ये आम्हाला थोडं अपयश आलेलं असलं त्याच्यामध्ये आणि अनेक कारण होती इंडिया ईडी आघाडीवाल्याने मतदारांनी ब्लॅकमेल केलेला आहे त्यांनी लोकांना संविधान बदलणार असे अपमान समाजामध्ये फूट काढण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याचा आम्हाला पोहोचलेला आहे विधानसभेला त्याची काळजी आम्ही घेणार आहोत आणि दलित असतील मायनॉरिटी असतील त्यांच्यामधला जो समज आहे दूर गडू त्यांना आपल्या बाजूला ओळवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत ओबीसी समाज जो आहे तो ओबीसीच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ही भूमिका राज्य सरकारची आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय झालेला आहे त्यामुळं मराठा समाज असेल ओबीसी समाज असेल दलित आहेत आदिवासी आहेत मायनॉरिटीज आहेत या सर्वांना सोबत घेऊन आम्ही यावेळेला कमीत कमी एकशे सत्तर ते ऐंशी जाव्या आणि निवडून आणायच्या अशा पद्धतीचा आमचा निर्धार आहे आणि या वेळेला माननीय उद्धव ठाकरे असतील संजय राऊत असतील शरद पवार साहेब असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल या पक्षाला संविधानाची भूमिका आता काही फारशी मांडता येणार नाही त्यामुळे आम्ही मोदींनी केलेला जो विकास आहे किंवा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस राज्य दादा पवार यांच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये केलेल्या कामांचा लेखाजोखा लोकांच्या समोर आम्ही मांडणार आहोत त्यामुळं आम्हाला विधानसभेमध्ये चांगलं यश मिळेल आणि सरकार मायुतीचं देईल असं आपल्याला पूर्णपणे महत्वाचं आहे तुम्ही विधानसभेसाठी आठ जागा मागणार आहे असं म्हटलेलं आहे पण इतक्या जागा महायुतीकडून तुम्हाला मिळतील असं वाटतंय सांगितलं की मागणी आठ दहा जागांची आहे एकदा चर्चेला बसल्यानंतर उमेदवार कोण आहे मतदारसंघाचा आहे काय आहे या सगळ्या बाबींचा विचार केल्यानंतर काय जागा थोड्या कमी जास्त होतील पण जागांची आठ दहा जागांची मागणी आमची आहे भाजप जे आहे दित, दित, हो हो ते घटक पक्षांना अपेक्षित जागा देत नाही असा आरोप केला जातोय त्यात किती तथ्य मलाच वाटतं की देत जास्त नाही आपण लोकसभेला पाहिलेलं आहे की एकनाथ शिंदे यांना पंधरा जागा ते देण्यात आल्या होत्या अजितदादा पवार यांना चार पाच जागा ते देण्यात आल्या होत्या आमच्या पक्षाला जागा मिळाली नाही कारण मी राज्याचं होतो आणि मी कुठंतरी एका मतदारसंघामध्ये अडकून आहे आणि म्हणून माझा प्रचारामध्ये खूप हवा आणि माझी राज्यसभा सगळीपर्यंत आहे त्यामुळं मला जरी सुरुवात दिली नसली तरी मी या प्रचारामध्ये उतरलो माझे जवळचे कार्यकर्ते प्रचारामध्ये उतरले आणि सतरा जागा ज्या माहितीची रुग्ण आलेली आहे त्याच्यामध्ये आरपीआयचा फार मोठा वाटा आहे